हाय फ्रेंड्स, कसे आहात? पहा आपण पहा रे पोर हो, 150पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज काढा सांगितलेलं आहे. म्हणजे काय करायचं आहे, एकपासून सलग संख्या असतात, नैसर्गिक संख्या सलग जर असतील तर त्यांचं एक सोपी पद्धत आहे. 1 ते 50पर्यंतच्या शेवटची संख्या 50 आहे, 50चे अर्धे करा, 25 येतात. म्हणजेच 1 ते 50 ह्या नैसर्गिक संख्येमध्ये विषम संख्या ह्या 25 आहेत. मग ह्या 25चा वर्ग करा, म्हणजे 25चा वर्ग होतो 625. अशा प्रकारे त्याचं उत्तर आहे, है ना. किंवा दुसऱ्या एक पद्धतीने करूया. 1 ते 50पर्यंतच्या संख्येमधील 50 ही विषम संख्या नाही म्हणून ही 49 घ्या, एक मागे एकने मागे घ्यायचे. 49मधून 1 काढा म्हणजे इथे राहतो 48. मग 48चे अर्धे होतात, इथे 24 राहतात किंवा 24 येतात, प्लस 1 करा त्याला. आणि मग इथे यांची बेरीज जर केली तर 50 भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 25, 24 आणि 1 25 होतो. मग इथे 25 गुणाकारामध्ये 25, तर 25चा वर्ग 625 होतो का, तर 25 गुणाकारामध्ये 25 जर आलं तर अशा प्रकारे पण उत्तर काढता येतं. पण मला एवढंच म्हणायचं आहे की एवढ्या लांबपर्यंत प्रोसेस करण्यापेक्षा जेव्हा सलग अशा नैसर्गिक संख्येच्या संबंधित विचारलं जातं की त्यांच्या विषम संख्येची बेरीज काढा, तर अशा वेळात किती संख्या आहेत? 50. 50चे अर्धे करा 25, 25चा वर्ग करा 625. सगळ्यात सोपं उत्तर असं काढायचं. जर सलग असतील तर मधातूनच 25 ते 50पर्यंतच्या असं विचारलं असेल किंवा 35 ते 40पर्यंत, 35 ते 75पर्यंत किंवा अशा प्रकारे अधूनमधून जर विचारले असतील तर तेव्हा ही ट्रिक्स वापरायची नाही. ही फक्त सलग नैसर्गिक संख्या म्हणजे जी 2पासून सुरू होते आणि एखाद्या शेवटच्या संख्येपर्यंत जाते तशाच वेळात ही प्रोसिजर करायची आहे किंवा ही अशा प्रकारचे ट्रिक्स वापरायची आहे. ठीक आहे, चालूया पुढे.